श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या पूर्वसंध्येला गुणवंतांच्या गुणगौरव तसंच समाजातील ज्येष्ठ बंधू भगिनींच्या सन्मान सोहळ्यास अप्रतिम असा प्रतिसाद मिळाला.
गुरुवारी सायंकाळी आल्हाददायक वातावरणात लिंगशेट्टी मंगल कार्यालयाच्या प्रशस्त लॉन शेजारी श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या पूर्वसंध्येला गुणवंतांच्या गुणगौरव तसंच समाजातील ज्येष्ठ बंधू भगिनींच्या सन्मान सोहळ्यास उत्तम असा प्रतिसाद मिळाला. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष धनंजय जवंजाळ, हरिभक्तपरायण श्याम महाराज जोशी, श्री सद्गुरू मामा दांडेकर सेवा मंडळाच्या ट्रस्टी श्रीमती प्रमिला सोनी, बाळासाहेब शिंत्रे, नामदेव जवंजाळ, विष्णुदास जवंजाळ, तुळशीदास जवंजाळ, शिवराज नगरकर, नामदेव उंडाळे आदी जण उपस्थित होते. दरम्यान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन तसंच श्री नामदेव महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात आलं. प्रास्ताविकपर भाषणात धनंजय जवंजाळ यांनी संस्थेच्या कार्याची माहिती देताना जास्तीत जास्त समाज बांधवांनी कार्यक्रम राबवण्याचं आवाहन केलं.
या संस्थेचं अध्यक्षपद सांभाळत असताना आणि या दहाव्या वर्षात माझं वय सुद्धा आता साठ वय होऊन चाललेलं आहे. ही सगळी धुरा आणि कार्यकारिणीची धुरा ही एकसंघ ठेवण्यासाठी मी धडपड केली आणि या संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यक्रम राबविण्यामध्ये आपण यशस्वी झालो. तसेच परवाच श्री राम मंदिर देवस्थानच्या हॉलमध्ये छोट्या बालगोपाळांचा निबंध स्पर्धा निबंध स्पर्धा हा निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा या कार्यक्रमाचं आयोजन प्रायोजक श्री नामदेव जवंजाळ होते. त्यांनी तो कार्यक्रम यशस्वी पार पाडला.
समाजातील ज्येष्ठ समाजसेवक मुकुंद सुत्रावे, सुरेखा पिसे, वत्सला सरवदे यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. प्रमुख पाहुण्यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं.
खऱ्या अर्थानं जे ज्येष्ठ मंडळी आहेत, सर्वदेताई असतील किंवा बाकी सगळे ज्यांचा आपण या ठिकाणी सन्मान केला, या सगळ्यांनी जी सेवा रुजू केलेली आहे त्या सेवेचं हे खऱ्या अर्थानं त्यांना मिळालेलं फळ आहे. आपण सुद्धा अशीच सेवा केली पाहिजे. विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थ्यांनी विद्या ग्रहण करत असताना काही गोष्टी महत्वानं लक्षात घेतल्या पाहिजेत. त्यांनी फक्त विद्येकडे लक्ष दिलं पाहिजे.
कौतुक काय असतं? त्यांच्याच कर्तृत्वाची छाप असते, कारण त्यांनी नियमितपणे सेवा करत आहे, चालू आहे.
कार्यक्रमाला आली शोभा, कार्यक्रमाला आली शोभा, सारे सभा मंडपी झाले गोळा, सारे सभा मंडपी झाले गोळा, कृत कृत मी झाले, कृत कृत मी झाले, करुणी वत्सलाताई व सुरेखाताई यांचा स्वागत सत्कार सोहळा.
सन्मानपत्राचं वाचन शिवराज नगरकर, दिनकर चांडोले, अक्षय भडंगे यांनी केलं. दरम्यान चित्रकला निबंध स्पर्धेकरिता नामदेव जवंजाळ यांच्या मयूर कॉम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूटचे सहकार्य लाभले. यावेळी नामदेव जवंजाळ, प्रसन्न जवंजाळ यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. समाजातील दहावी बारावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे विविध गुणदर्शन स्पर्धेतील छोट्या बालदोस्तांचा देखील सत्कार आणि सन्मान प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रथमेश कासार यांनी केलं, तर आभार राजेश केकडे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी नामदेव जवंजाळ, प्रसन्न जवंजाळ, नामदेव उंडाळे, शिवराज नगरकर, भागवत मानकुसकर, दिनकर चांडोले यांनी परिश्रम घेतलं.